नमस्कार. मार्केटमध्ये सोन्याचे आणि चांदीचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्वांसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मार्केटमध्ये जे आहे सोने मोठ्या प्रमाणात कोसळलेले आहे. एक ग्राममध्ये जर बघितलं तर आज बाजारभाव एक लाख साठ हजार अठ्ठावन्न रुपये आहे. आठ ग्रॅममध्ये मागे बघितलं तर आज बाजारभाव एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौसष्ट रुपये आहे. दहा ग्राममध्ये जर बाजारभाव बघितला, म्हणजे जर एका तोळ्यामध्ये बाजारभाव बघितलं तर एक लाख साठ हजार पाचशे ऐंशी रुपये आहे. हेच बाजारभाव एक लाख त्र्याऐंशी हजारपर्यंत गेलेले होते. आता ते बाजारभाव एक लाख साठ हजारपर्यंत आलेले आहे. हे चोवीस कॅरेटचे बाजारभाव आहे. सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवावे. यानंतर शंभर ग्राम सोन्याचे बाजारभाव जे आहे ते सोळा लाख आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे तोळ्यामध्ये जवळपास एक वीस हजारांचा फरक झालेला आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर तुम्ही मोठाच बदल या ठिकाणी म्हणावं लागेल. चांदीसुद्धा खूप कमी झालेली आहे. तीन लाखांवर चांदी या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.